शेतमजूर, हॉटेल कामगार, ट्रकचा क्लीनर ते थेट गावाचा उपसरपंच असा काहीसा प्रवास केलाय घोडेगावच्या सुनील इंदोरे या तरुणानं. घरची परिस्थिती अतिशय हालाकीची, त्यामध्ये आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असणाऱ्या घोडेगावचे उपसरपंच होणं तसं सोपं काम नव्हतं. मात्र जिद्द आणि समाजसेवेचं वेड या जोरावरती सुनीलनं ते शक्य केलंय. शेतमजूर, हॉटेल कामगार, क्लीनर आणि त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच असा काहीसा प्रवास घोडेगावच्या सुनील इंदोरे यांच्या जीवनामध्ये आला. एकोणावीसशे पंच्याण्णव साली ही कामं करत असताना गावामधील समाजसेवेचं काम करत असणारे कैलास बुवा काळे यांच्या संपर्कामध्ये सुनील आला. यावेळी कैलास बुवा यांना पाहिल्यानंतर सुनीललाही समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यानं कैलास बुवा यांच्याबरोबर काम करण्यास सुरुवात केली. कुणाचे आधार कार्ड काढून देणं, कुणाचे सरकार दरबारी अडलेलं काम करून देणं, सरकारी योजनांचा गावकऱ्यांना लाभ मिळवून देणं, वयोवृद्ध माणसांना श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना यांची माहिती देणं आणि त्यांचा लाभ मिळवून देणं, तसेच स्वस्त धान्य दुकानदारांना वेळप्रसंगी वठणीवर आणण्याचं काम सुद्धा सुनीलनं केलंय. त्यामुळे गावकरी आता सुनीलकडे आशेच्या नजरेनं बघतायत. त्यातूनच लोकांनी डिसेंबर दोन हजार बारा साली घोडेगाव ग्रामपंचायतचा उमेदवार म्हणून सुनीलला निवडून दिलं. गावकऱ्यांनी त्याला ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून पाठवलं. पैसे खर्च न करता झालेला उपसरपंच म्हणून सुनीलची ओळख आंबेगाव तालुक्यामध्ये आहे. सुनीलच्या सामाजिक कामाला आता राजकारणाची साथ मिळतीये. सुनीलची कहाणी आत्ताच्या तरुणांना नक्कीच प्रेरणादायी देणारी ठरणार आहे. या पुढील काळामध्ये ग्रामपंचायतचा कारभार पारदर्शक करून जास्तीत जास्त समाज उपयोगी आणि समाजहिताची कामं करणार असल्याचं उपसरपंच सुनील इंदोरे यांनी सी चोवीस तासशी बोलताना सांगितलंय.
अ, एक एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून माननीय कैलासबुवा काळे यांच्या नेतृत्वाखाली समाजकारणास सुरुवात केली. अ, समाजकारण करत असताना त्यांनी सांगितलं होतं का लोकांची कामं करायची, अ, जे लोकांपर्यंत आहे, जे येतं आहे सरकारी योजना वगैरे ते लोकांपर्यंत पोहोचवायच्या, बिगर पैशात राजकारण करायचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना मग त्या अ, नुसार पुढं संजय गांधी निराधार योजना, अम, आपली अ, श्रावणबाळ योजना, परत ते अ, हे आपलं अंत्योदय योजना, अशा सरकारी योजना मिळवून द्यायच्या लोकांना. त्या कुठं तहसीलला कोणाचं काम आहे, पंचायत समितीत काम आहे, ग्रामपंचायत तलाठी कार्यालयात काम करतात, लोकांची कामं करत गेलो आम्ही आणि लोकांचा विश्वास संपादन केला. त्या विश्वासावर ग्रामपंचायत डिसेंबर दोन हजार बारा साली ग्रामपंचायतची निवडणूक झाली. त्यावेळेस लोकांनी एक रुपया लोकांना म्हणजे एक रुपया न खर्च करता मला निवडून दिलं. लोकांची जी कामं केली, प्रेम मिळाले, त्या त्याच्यावर काम करत होतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून मग भूमिगत गटर, सभामंडप, रस्त्याची कामं केली. लोकांची लोकांना काही काही वेळा घरपोच दाखले पुरवण्याची सोय केली. लोकांचा विश्वास संपादन करून काम करत होतो. तर आत्ता घोडेगावच्या सरपंच मान्य रुपालीताई जोडगे, सदस्य मान्य सोमनाथजी काळे, अजून असं रामशेठ काळे यांच्या मा यांच्या माध्यमातून मला हे पद मिळालं. त्यामुळं घोडेगाव म्हणजे तालुक्याची राजधानी, मोठे मोठं गाव मोठं गाव आणि इथे राजकीय खूप लोक आहेत. त्यांनी मला माझा विश्वास टाकला. तो विश्वास मी या चार महिन्यात हे द जे मागे राहिलेली कामं आहेत लोकांच्या मूलभूत गरजा ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, लोकांचा विश्वास संपादन करेन.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.